मित्रांनो, आजचं कोरेगावचं हिंद केसरी मानाचं मैदान आणि मानाच्या मैदानात घोटकरांचा छोटा सर्जा. आज भरपूर गाडीला स्पीड लागले. आज अंतरानं गाडी लागली चिक्क्याची आणि सर्जाची.
नाही, ते पायराच तसा बघून केलाय. दोन्ही माथ्याला माथ बैलाच आपलं आणि दोघं एकामेकाच्या हौसाने बैल, ताकदीला ताकद. त्यामुळे स्पीड लागणारच त्या गाडीला. असं ते म्हणजे आता बघू शेम्याला कसं काय.
ड्रायव्हर, आता ह्या सर्जाचं ना एक वैशिष्ट्य जाणवतं, ज्या ज्यावेळेस मोठी मैदान असतात ना त्या त्यावेळेस बैल तोंड काढूनच पुढे पळतो.
नाही, ते बैल पहिल्यापासूनच तोंड काढून सगळ्याच बैलांनी. तुम्ही प्रत्येक ह्याच्यात बघा, प्रत्येक शर्तीत बघा, शर्तीत बघा, आपल्या तीन फिराच्या अड्ड्यात बघा, बैल तोंड काढूनच पळतो. एक ये गप. बरं का, तोंड काढूनच बैल पळतो.
आता एवढी
लहानपणापासूनच त्याचं ते वैशिष्ट्य आहे. ते हटतच नाही पुढं. निकालात धाग्यात बैल कमी पळतच नाही. आणि धाग्यात त्यानं मार खायचाच नाही, त्याच्याकडून गाडी नाही मार खायची. आता थोडंफार शेवटी बैल आहे म्हणल्यानंतर कमी जास्त होणार. दुसऱ्या बैलाकडं मार खाल्ली तर शेवटी हार जीत आलीच. होईल तेवढं, एवढं तेवढं होतच की.
आता मागच्या वेळेला जे आपलं पुसेगावचं मैदान झालं ओरिजिनल हिंद केसरीचं, तुम्ही एक महिना आधीच सांगितलेलं एक नंबर करणार.
मी अगोदर बाईट टाकली होती तुम्हाला तुम्हाला वाटतं लिमसडमध्ये का कुठंतरी बाईट टाकली होती की मी एक नंबर करणार, पण ती बैलाच्या जीवावर सांगितलं ना माझ्या.
हा, लिमसड.
ते पायरा तसा होता म्हणून सांगितलं होतं की मी करणार एक नंबर म्हणून. आणि अजून बी भविष्यात पुढल्या वर्षी पुसेगावचं परत एक नंबर मी करणार. बघा, बैलानं साथ दिली मला ना तर परत एक नंबर करणार आहे पुसेगावचं. मी आज वर्ष पुढं आहे बघा, आज बाईट टाकतोय. म्हणजे पुढल्या वर्षाचं सेवागिरी महाराज परत मी एक नंबर करणार आहे बघा.
मित्रांनो बघा, ड्रायव्हरांना कॉन्फिडन्स आहे सर्जावर, तुम्हाला कॉन्फिडन्स भरपूर आहे कारण
जेव्हा आहे आणि मी तसा दुसरा बी पट्टा त्यासारखा तयार केलाय घरी. बघा, अजून एक पाच किती 7-8 महिना पुसेगाव असेल. बघू पुढं भविष्यात.
तुमच्या दावणीला सगळी टॉपची ड्रायव्हर बैल काढते ती.
नाही, ते ट्रेनिंग देणे पर बैल म्हणजे लय दाट नाही काढायला पाहिजे किंवा त्याच्या वयात काढायला पाहिजे असं बी आहे. 17-18 महिन्यात झाल्यानंतरच बैल निघायला पाहिजे. हे आत्ताचे पोरं 14 आणि 15 महिन्याचे वासरं काढतात, त्यामुळे काय होते, वासराची तकलीफ होते, बैलाची ताकद जास्त पडते, वासराची ताकद कमी पडते. आणि आता काय झालंय, बैलवाल्याला बी तुम्ही जरी वायदी दिली बघा, तुम्ही वायदी जरी दिली, बैलवाला काय समान शेल्यानं गाडी बांधत नाही, ध्यानात ठेवायचं. त्याचा बैल दिसला पुढं तर तो त्याची पुढं वायदी चालू राहते. त्याचा बैल जर वासराला कमी दिसला तर त्याची वायदी चालू राहत नाही. मग त्यामुळे वासराला थोडा तरी बैल जास्त दिसावा म्हणून ती गाड्या समान शेल्यानं बांधत नाही आणि त्यामुळे वासरू राहतं माग बैलाच्या, तर वासरावर लोड येतो, त्यामुळं वासरा अडकली की पळत नाही ती.
म्हणून त्याला वयच पाहिजे. वासरू अडकलं तर पळायला तर वय 20 महिन्याच्या पुढचं वय असावं वासराला, तर ती टॉपला जाऊ शकतं वासरू. तुम्ही काय करताय, एक 15 आणि 14 महिन्याचे वासरं घालताय, एक नंबरचे बैल घालताय, मान्य आहे तुम्ही पैसे घालवताय, सगळं तुमचा बी राहायला पाहिजे, तुम्ही अपेक्षेनं घालताय, पण घोटाळा काय आहे, त्याचं वयच नाही ती, त्याच्या ती वयात पाहिजे. मग 18च वर्ष शासनाला कशाला वय दिले लग्नाला तुम्हाला?
हम्म. हम्म.
फरक आहे ना, ते बी थोडासा विचार करा की तुम्ही नेताय त्याला 10 आणि 12 महिन्यात तिथं मैदानात कळतच नाही तर तुम्ही आलाय घेऊन मैदानात.
हम्म.
आणि बैलवाल्याची अपेक्षा आहे की आपल्याला उद्या पुढच्या मैदानात वायदी मिळाली पाहिजे अजून, म्हणजे मी असू दे आणखी कोणी असू दे, प्रत्येकाला वाटते मला वायदी आली पाहिजे. नवीन वासरवाली पोर आता 10-12 10-12 जणांनी वासरं घेतली ती काय भेट नाही ती 7-8, 10-15 हजार रुपये वायदीला. काय कामावर रोज जाते त्या 10 हजार हजार रुपये काढते ती आणि रोज देते ती वायद्या. आणि एक दिसाड काढते त्या आयुष्यात दिसानं वासरू निघाय पाहिजे, 15 दिवसाच्या पुढं वासरू निघाय पाहिजे. तुम्ही 8 दिवसात त्याला कसं पाळणार? ते 3 फेऱ्याचं मैदान आहे ते. मग बैल तर घालताय का ना, अपेक्षानं घालताय ना फायनलला राहायच्या, मग थांबा ना 4 महिने, काय फरक पडतोय?
आता आज सगळे टॉपचे बैल येत आहेत महाराष्ट्रातील दिग्गज आहेत. आज काय अपेक्षा आहे? कारण सेमी पण टाच लागू शकते ती.
लागू द्या टाच, आम्हाला सेमी लागला तर आम्ही गाडी बी तशीच जमवलेला आहे, पायरा बी तसा ठेवलेला आहे. शेवटी हार जीत आलीच की टॉपची लागल्या तर गाडी आमची कशी लागते त्याच्यावर आहे.
हम्म.
बैल घातलाय बरोबर, आम्ही बघू आता. ते बैल चांगला आहे चिक्या.
अपेक्षा काय ड्रायव्हर? कारण तुम्ही आधीच सांगता जसं पुसेगाव सांगितलं आणि ती करून बी दाखवले.
हो, मधनं गाडी आली तर करणार आहे की एक नंबर आज बी.
हम्म.
हो, मध्ये जर गाडी आली तर करणार की एक नंबर आज बी.
हम्म. त्याच्या पळाचं वैशिष्ट्य काय जाणवलं बच्चापणापासून तुमच्या?
आता लहानपणापासूनच पळत होतं चांगलं, म्हणजे बैलच असताना आगाव आहे वासरू.
हम्म.
आता लय शांत आहे, हे असंच की पळून येणार अंगाव मारायला ह्याला.
हम्म.
आता लय शांत आहे ते, तर आता लय शहाणा झालाय,
हम्म.
नाहीतर पहिलं काय आगाव होतं.
आता बैलगाडी क्षेत्रातील बरीच चांगली चांगली बैलगाडा मालक असं म्हणतात की भविष्यातला स्टार सर्जा दिसतोय.
भविष्यात आत्ता तर 1-2 वर्ष स्टार सर्जाच आहे, पण असं असं म्हणू शकत नाही आपण की उद्या सर्जाला तोड निघणार नाही, निघू बी शकते कोणाकडे बी.
हम्म. हम्म. हम्म.
असं काय आपल्याकडेच बैल आहे म्हणून असं नाही, दुसऱ्याकडे बी तयार होऊ शकतो.
आता आजच्या ह्या गाडीला स्पीड लागलेली, ह्या गाडीबद्दल काय सांगचाल?
आजच्या गाडीला अधिक स्पीड लागणार अजून सीमेला, ह्या गाडीला अजून सीमेच्या फेऱ्याला अजून स्पीड लागणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून तर मी सांगितलं, आली गाडी नशिबानं साथ दिली, मध्ये आली तर एक करणारच का तर करणार,
हम्म. हम्म.
असं आहे.
मित्रांनो, आपण सर्जाला शुभेच्छा देऊया. जसं ड्रायव्हरनी सांगितलं तसं त्यांच्या तोंडाला यश येऊ द्या आणि हिंद केसरीचा गुलाल सर्जाला घेऊ द्या.